आगरी सेनेच्या वतीने काश्मीर येथील पहलगाममध्ये मृत्यू झालेल्या पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आज उल्हासनगर 4 व्हीनस चौक आगरी सेनेच्या कार्यालयात काश्मीरमधील पहलगाम भागात पर्यटकावर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र शब्दात निषेध. या दुर्दैवी घटनेत काही पर्यटकांचा मृत्यू तर काही जण गंभीर जखमी झाल्याचं वृत्त अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणार आहे. या दुर्घटनेत मृत्यू पावलेल्यांना आगरी सेनेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या कुटुंबियाप्रती सहसंवेदना व्यक्त केले. जखमींच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आगरी सेनेच्या कार्यकर्ते, महिला वर्ग आणि स्थानिक रहिवासी यांच्या वतीने करण्यात आली.
22 अप्रैल को पहलगांव में जो घटना घटी, वो घटना समाज के लिए, ये घटना हमारे भारत देश के लिए एक आत्मा में कुठारघात था। और यह जो घटना घटी है, इसके लिए हमारा पूरा भारत देश एकजुट है और मोदी गवर्नमेंट की तरफ से जो भी एक्शन लिए गए हैं वो बहुत कठोर है। और हम चाहते हैं गवर्नमेंट से कि आने वाले समय में ऐसी घटनाएं, जो पर्यटक हैं और ऐसे लोग वहाँ पे गए थे जो घूमने गए थे, जो निहत्थे थे, उनके ऊपर एक धर्म को देख के, समुदाय को देख के घटना घटी है जो नहीं होनी चाहिए थी। मैं भारत सरकार और भारत सरकार से चाहूँगा कि कड़ी से कड़ी कार्रवाई करें और मोदी गवर्नमेंट ये चीज़ें को कर रही हैं। और आज यहाँ पे आगरी सेना में ये आज एक श्रद्धांजलि भेंट की गई है जो वहाँ पे जिनके साथ ये घटना घटी है। और मैं चाहता हूँ कि और ये जो पूरी आज हमारे भारत के लोग हैं और यहाँ पे जो लोग खड़े हुए हैं, आज इन सब के अंदर एक गुस्सा है, आक्रोश है कि इसके लिए कुछ ना कुछ ऐसा होना चाहिए, पाकिस्तान को उसकी औकात समय पे दिखानी चाहिए। और हम सब एकजुट हैं, इसलिए आज यहाँ के माध्यम से हम चाहते हैं कि एक साथ बोले भारत माता की भारत माता की हमारे देश के जो जवान हैं उनके लिए जय जवान जय किसान, वंदे मातरम, जय।
जय, जय। मोदी सरकार से यही है पुकार, अरे भारतीय सेना से यही है पुकार।
सर्वात प्रथम आम्ही येथे समस्त आगरी सैनिक, समस्त सामान्य जनता येथे 22 एप्रिल रोजी झालेल्या आतंकवादी हल्ल्याचा तीव्रपणे निषेध करत आहोत आणि त्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या आमच्या निष्पाप भारतीयांना आम्ही इथे श्रद्धांजली वाहत आहोत. परंतु मित्र हो, मी त्या क्रूर, अमानवीय, राक्षसी वृत्तीच्या आतंकवाद्यांना नक्की सांगू इच्छितो की हे जे आमचे पर्यटक गेले होते हे फक्त आणि फक्त तुमचा उदरनिर्वाह चालावा, तुमच्याचसारख्या कुठल्या तरी जनतेचा उदरनिर्वाह चालावा म्हणून तिथे गेले होते.
जर तुमची खरीच हिंमत होती, तुम्हाला खरंच हल्ला करायचा होता आणि तुमच्यात खरंच जर एवढी सक्षमता होती, माझ्या इंडियन आर्मीवरती हात उचलायचा होता, माझ्या निष्पाप पर्यटकांवरती हात उचलून, अरे घाबरड्यांनो, अरे पळ काढणाऱ्यांनो, तुम्हाला एवढं नाही सुचलं की ते जनता फक्त आणि फक्त पर्यटनासाठी गेली आहे. अरे हिंमत असेल ना, माझ्या इंडियन आर्मीवर नजर तरी उचलून बघा. जर तिथे इंडियन आर्मी असती ना, ते तुम्ही खाक मिळाले असते, खाक. तरी मी तुम्हाला पुन्हा एकदा आव्हान इच्छू करतो, जर याच्या पुढे माझ्या भारतीयांवरती कधीही नजर उठून उचलायची प्रयत्न कराल तर माझा इंडियन आर्मी तर सक्षम आहेच, पण ही माझी जी सामान्य जनता आहे ना, ही पण एवढी ताकद ठेवते, एवढी सक्षमता ठेवते की तुम्हाला तुमच्या घरात घुसून मारणार. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, मी सरकारला विनंती करतो, मोदी सरकारचं आज, मोदींचं आजच मी मन की बातमध्ये भाषण ऐकलं, त्यांनी सिंपल शब्दात सांगितलंय की जिन्होंने ये सब किया है उनको बख्शा नहीं जाएगा. आणि जे मोदी बोलतात ते करतात. मला वाटतं लवकरच खरी श्रद्धांजली त्या आमचे जे निष्पाप भारतीय वारलेले आहेत त्यांना त्यांच्या बदल्याच्या रूपात भेटणार आहे असं मला नक्कीच वाटते.
भारत माता की
जय, भारत माता की.